गेल्या आठवड्याभरापासून राज्यभरात पावसानं थैमान घातलेलं आहे. अहिल्यानगरच्या संगमनेर तालुक्यातील अंभोरे येथील वडाची खोरी परिसरातील मका, ज्वारी, कांदा आणि बाजरी पिकं पाण्याखाली गेली आहेत. नुकतीच काढणीला आलेली बाजरी, कांदा, मका यासारखी पिकं वाहून गेल्यामुळे बळीराजा मोठ्या संकटात सापडलाय. आधीच पडलेले बाजारभाव आणि त्यात आलेलं हे अस्मानी संकट, त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अक्षरशः अंधारात जाते की काय असा प्रश्न आहे. 15 दिवसांवर दिवाळी सण असताना हा सण कसा साजरा करायचा असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर आहे. त्यामुळे या नुकसानाचे पंचनामे करून लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.
रात्री अचानक पाऊस आल्यामुळं आमची धांदल उडाली. इतका पाऊस झाला की आमची शेतीमाल सगळे पाण्यात आहे. ऊस, मका, बाजरी सगळे पाण्यात आहे. बाजरी पण वाहून गेली आमची. आता काय करावं ते उमजत नाही आहे. आणि आम्हाला दिवाळी आली आहे, दिवाळी सण जवळ आला आहे. दिवाळीमुळं आता काय करावं ते उमजत नाही आहे. दिवाळीला सणाला आता कसं करावं, आम्हाला याची भरपाई भेटावी अशीच मागणी करा आमची. याची भरपाई भेटे आम्हाला.